राजुरवाडी तिवसा मार्गावर कॅनलवर पडले खड्डे. मोर्शी तालुक्यातील राजुरवाडी ते तिवसा शिवार दापुरी मार्गावर विदर्भ वर्धा मेन कॅनलवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून पाणी साचले आहे. या मार्गावर तिवसा मोर्शी एस टी बसेस नियमित सुरू असून तिवसा ते राजुरवाडी स्कूल बस या मार्गाने जाते. यापुढे पुलावरील खड्ड्यात पाणी साचल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अगोदर काही वर्षात तर इथे अपघात झाले होते. त्यात एका मुलाचा अपघात झाला होता, त्यात त्याचा मृत्यूही झाला होता. या गंभीर विषयावर संबंधित प्रशासनाने लक्ष देऊन याविषयी मार्ग लावावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मंगेश वाघ यांनी केली असून या संदर्भात काही चालकांनीही माहिती दिली आहे. आमच्या मुलाचा जीव यात धोक्यात असून यावर प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी व हे रस्ते दुरुस्त करण्याची मागणी शाळकरी विद्यार्थ्याच्या पालकांनी केली आहे. यामधून स्कूल बसेस जातात व अनेक नागरिक प्रवास करतात. कोणाच्याही जीवाला धोका झाल्यास यात प्रशासन जबाबदार राहील असंही येथील चालकांनी म्हटले आहे.
मागील एक वर्षापासून राजुरवाडी ते तिवसा रोडवरील शिरूरच्या कॅनलवरील पूल नादुरुस्त झाला आहे आणि इथे दोन खड्डे पडले आहे मोठमोठे. त्याच्यावरून बरीच एस टी महामंडळ, शाळकरी विद्यार्थी आणि स्कूल बसेस धावतात. तसेच ह्या रूटची पूर्णपणे दुरुस्ती करण्यात यावी आणि संबंधित विभागाने याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी.